दर्शन झालं. दर्शन भगवंताचं झाल्याच्या नंतर तो आनंद काय होता त्या जन्माला आलेल्या लेकराला कळत होता महाराज. इथं तर माऊली ज्ञानोबाराय बघतायत तर काय आनंद असेल. विठ्ठल. माऊली ज्ञानोबारायांच्या लक्षात आलं होतं आपला जन्म तेवढ्यासाठी, भगवंताच्या प्राप्तीसाठी. आपण जन्मोजन्मी त्याच्या सोबत आहे तर त्याचं दर्शन घेणं काय जरुरीच आहे. आता आपलं काय झालंय, आपलं उलट झालंय. भाऊसाहेब बाबा, स्वामी बाबा, आपलं इथलं उलट होईल झालं. आपल्या वेळेवर काही सुधरत नाही. कव काय करू असं. एक बावले बापने सांग, बावड्या आपली पोरदा काल जाणार म्हणे. बावड्याला सांगा पोरदा काल जाण्याचे, बावड्या तरी सुरुवात करते नाही. दुपार नाही विचार करा ना मन बाप मी पोरदा काल सांगायचे, सकाळी पोरदा काल जाण्याचे, कोणी पॅन्ट मागू कोणा बूट मागू, हा पोरदा काल जाणार तुका कमी आनंद शे का बावड्याला. हा आता तयारी त्याची चालू आहे मनातल्या मनात, काय करा ना कस काय करा ना, विन करा ना का नाही करा ना, कोणता पॅन्टवर कोणता शर्ट मॅच करीन भाऊ, पुरा दिनभर विचार करा. आणि रातले झोप ना, रातले झोप ना, पण दहा बार झोपेल होता, दहा बार झोपेल होता. त्यानं सपन मला लगीन बी होई गेन, एक पोऱ्याना बाप बी होई गया तो, एक पोऱ्याना बाप होई गया. पोरगा मध मा झोपेल होता. बाय सांगे माहित आहे सरकार त्यांना हात दाबायचा ना सरक ना थोडस, ओ माहिती तुम्ही सरका ना तो पोऱ्याना हात दाबायचा याव सरक ना, सरका सरका मग दाबावर ते काली घ्या, दोन्ही हात मोडली ना. जेमतेम क्लिअर करा त्या हात असले. बाप म्हणे काय अवकाश आहे त्यांनाच करा, कोण तरी सांगितलं पंधरा दिन मा येतो गो, पाटा पुटा बांधली क्लिअर करा. पोर दाखल लई घ्या, पोर दाखाले चार जण सांगे, नवरदेव पोरगा, त्यांना बाप, त्यांना मोठा भाऊ आणि मित्र, चार लोके सोबत. पोरुनी पाणी दिशी चालली गी, चहा लईनी पोर, चहा बी पिली नी भाऊनी, पोरगी पोहे लईनी पोहे बी खावाय गे. मग बापनी विचार आलो म्हणे बावडे हो पोर पटणी का रे, यान मान काल टाकली नाही, एक बी नाही दोन बी नाही. म्हणे अहो बापले सर नाही राहणार म्हणे, बावले बोलावं त्यांना मोठा बावले म्हणे विचाराय दादा याले पोर आवडली का. तो म्हणे काय भाऊ पोर पटणी रे. हो बावले बी बोले नाही म्हणे, अहो माल बी द्यायला नाही बोलाले. मग मित्र सांगा म्हणे देख रे भाऊ मित्र विचारा याला पोर पटणी का. मग तो मित्र होना म्हणे बावड्या पोर पटणी का रे, खरं सांगू का जीवान म्हणे, म्हणे सांग ना मी पोरच की नाही म्हणे. मग तो आले काय पोहे खावा गेलो होता का, का रे पाणी दी गई चहा दी गई पोहे काय घ्या ढीगभर तरी तू सुधारली नाही पोर दखायला. मग तू येईल का सांगता होता आडे.
रेकॉर्डिंग करील आपण.
पोरगीच्या बापानं सांगितलं म्हणले काही का असे ना नातं जुडो अगर नको जुडो पण जेवण करून जा.
आता जेवण करून घ्या म्हणल्यावर त्या पोर मित्रांना सांगितलं म्हणे, देख रे, आता ते जेवणले तांब्या शेतात पोर जेवण वाढी तवय तर देखले जो बरं, मी इशारा करा का तवय तर देखजो म्हणे.
एच डी कॅमेरा चालू. कॅमेरा आहे.
म्हणे हा नेमका जेवणले बसना तो भाऊ खाला खाल मांगाली काही राहणार हा वर देखेच नाही.
डिस्प्ले आहे ना त्याला.
उनी पोर तर शिरा वाढत
डिस्प्ले काय म्हणतात या या मोठ्या बटनाच्या डिस्प्ले.
शिरा शिरा. मित्र म्हणे, ए दखरे आते तरी देखील रे, नवीन चान्स भेटाव नाही रे. मग याने देख पोरणाकडे ताटमा डाळ भात शिरा मटण उसळ भारी भारी वस्तू ठेवलं त्यात.
हा हा ते
अहो भाऊ मित्रांना सांगा या भाऊले म्हणे, देख रे पोर देखील बरं, नंतर चान्स भेटाव नाही. ती पोर शिरा वाढ राणी आणि दक पोरीकडे. पोर एवढी सुंदर होती ना, पोर पार घरमा घुशी गई तो लोकून देखी राहणार. याला असं वाट्यावर पडदा कवय सरकीन कवय तोंड देखीन भाऊ इथला देखी राहणार. आता नेमकी पोरगी निघणी तर ताई किचन रूम मै पोरगी निघणी उसळ वाढ राहती, मटणी भाजी मटकी पोरगी मटणी भाजी वाढ राहती. अहो भाऊ पोरीकडे दका दका मा शिराली ना वरण मग कलाय राहता दका दका मा पोरा असं असं घर मग तिना मैत्रिणी विचारत का होती ती म्हणे इथली का वासी राहिली माय तो बानट सुरू वरून मग शिरा कालाय काय राहिला.
समा बाटली इकडे दे. कुणी आलं?
काही काही लोक रूप पाहता क्षणी सुखी होतात आणि काही काही लोक रूप पाहता क्षणी वेडे होतात. विठ्ठल विठ्ठल. आणि रूप पाहून वेडे होणारे आपण साधारण.